हडपसरमधील सय्यदनगर काळेपडळ परिसरात दहशत माजवणारा गुंड रिजवान उर्फ टिपू पठाण याच्यासह साथीदारांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले. पठाण याच्याविरुद्ध आतापर्यंत खून, खुनाचा प्रयत्न, दहशत माजवणे, खंडणी असे गंभीर स्वरूपाचे 25 गुन्हे दाखल झाले आहेत. पठाण आणि साथीदारांनी हडपसरमधील सय्यदनगर भागात असलेल्या एका जागेचा बेकायदा ताबा घेऊन तेथे पत्र्याचे शेड उभे केले. बेकायदा ताबा घेतलेली जागा पठाण आणि साथीदारांनी एकाला भाडेतत्वावर वापरण्यास दिली. ही बाब तक्रारदाराच्या लक्षात आल्यानंतर त्याने पठाणसह साथीदारांना जागेवरचा ताबा सोडण्यास सांगितले. तेव्हा जागा मोकळी करून देण्यासाठी पठाणने 25 लाख रुपये खंडणी मागितली. खंडणी न दिल्यास त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी मकोका कारवाईचा प्रस्ताव काळेपडळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी तयार केला. हा प्रस्ताव त्यांनी पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्याकडे पडताळणीसाठी पाठवला. या प्रस्तावाला पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मंजुरी दिली. हडपसरमधील सय्यदनगर परिसरात पठाण याची दहशत आहे. त्याच्याविरुद्ध वानवडी हडपसर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. पठाणने यापूर्वी एका महिलेला धमकावून तिच्या जमिनीचा बेकायदा ताबा घेतला होता. पठाणने एका कार्यक्रमात नोटाही उधळल्या होत्या. पठाण याच्या दहशतीमुळे नागरिक तक्रार देण्यास पुढे येत नव्हते. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पठाण याच्यासह 16 साथीदारांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्याचे आदेश दिलेत. पठाणने केलेला बेकायदा बांधकामावर काळेपडळ पोलिसांनी महापालिकेच्या मदतीने नुकतीच कारवाई केली होती. या कारवाईत पठाण याचे कार्यालय तसंच बेकायदा बांधकाम पाडून टाकण्यात आले होते. या कारवाईनंतर पोलिसांनी पठाण याच्यासह 10 साथीदारांच्या घरावर पोलिसांनी छापा टाकला.